गांधी मैदानाच्या विकास कामाचा निधी राजेश क्षीरसागर यांनी खरोखर खाल्ला. मी मीडियाच्या समोर बोलतोय, त्यांच्या धमक असेल त्यांनी कोर्टात जावं. राहिला विषय त्यांचे जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण, त्यांची व्याख्याच आहे, जाऊ तिथं खाऊ त्यांना म्हणतात सुजित भाऊ. गांधी मैदानाच्या भोवतीनं जी घरं आहेत 50, 100, 150, त्या घराची वस्तुस्थिती बघा. त्या घरामध्ये मच्छर, त्या घरामध्ये चिलटे आणि त्या घरामध्ये आजारांचं साम्राज्य साहेब झालेलं आहे. तिथली लोक अक्षरशः क्षीरसागरांना शिव्या घालतात, नुसतं प्रचाराला कोणतरी येऊ दे म्हणतात. आणि हे सुजित चव्हाण तिथं जाऊन काहीतरी वाचायचं, स्क्रिप्ट दिलेली असते क्षीरसागरांनी, ती वाचायची. EVM नसेल तर ह्या महानगरपालिकेवर आणि कोल्हापूर जिल्ह्यावर 100% शिवसेनेची मशाल. 12 महिन्यामधले 8 महिने वजा केले तर 4 महिने पाऊस असतो आणि त्यानंतर पुन्हा 2 महिने पाणी साचतं. जर गांधी मैदानाला नावच पूर्वी तळं होतं तर त्या तळ्यासाठी 5-5, 10-10 कोटी रुपये निधी आणून राजेश क्षीरसागरांनी काय पराक्रम केला? तर त्या ठिकाणी आहे तसं पाणी, आहे तसं पाणी. गांधी मैदानाच्या विकास कामाचा निधी राजेश क्षीरसागर यांनी खरोखर खाल्ला. मी मीडियाच्या समोर बोलतोय, त्यांच्या धमक असेल त्यांनी कोर्टात जावं. राहिला विषय त्यांचे जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण, त्यांची व्याख्याच आहे, जाऊ तिथं खाऊ त्यांना म्हणतात सुजित भाऊ. ही त्यांची व्याख्या लक्षात ठेवा. ते जिल्हा प्रमुख असले, जाऊ तिथं खाऊ त्याला म्हणतात सुजित भाऊ. त्यांच्या धमक असेल कोणाच्या दोघांनी मला जरा एकत्र बरोबर बोलवावं. उगाच काय तर मला विचारायचं तुम्ही कधी येणार, मी इथंच उभारलोय. आणि आपल्याला कधी लढाई करायची नाही, तात्विक मतभेद आहेत. तुमच्या नेत्यानं जो निधी खाल्ला त्या निधीच्या बाबतीत बोला. गांधी मैदानाच्या भोवतीनं जी घरं आहेत 50, 100, 150, त्या घराची वस्तुस्थिती बघा. त्या घरामध्ये मच्छर, त्या घरामध्ये चिलटे आणि त्या घरामध्ये आजारांचं साम्राज्य साहेब झालेलं आहे. तिथली लोक अक्षरशः क्षीरसागरांना शिव्या घालतात, नुसतं प्रचाराला कोणतरी येऊ दे म्हणतात. आणि हे सुजित चव्हाण तिथं जाऊन काहीतरी वाचायचं, स्क्रिप्ट दिलेली असते क्षीरसागरांनी, ती वाचायची. मुळात त्या सुजित चव्हाणांना वाचता येत नाही सरळ. मी मागच्या वेळी देखील बोललो होतो, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या प्रेस कॉन्फरन्स हा शब्द इंग्लिशमध्ये सुजित चव्हाणांना लिहिता येतो का? जर आपल्याला नॉलेज नसेल तर ते या भानगडीत पूर्ण टेंडर करा, चार पैसे मिळवा, गाड्या घ्या, मोठं व्हा. मूलभूत सुविधा आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सुजित चव्हाणांचं आणि राजेश क्षीरसागरांचं सपशेल फेल गेलेले नेतृत्व आहे. हे नेतृत्व फक्त टेंडर मधून पैसे मिळवतात. दुसरा तुमचा मुद्दा शिंदे सरकार किंवा Eknath Shinde येणार आहेत. Eknath Shinde 500 वेळा येऊ देत, फक्त एकनाथ शिंदेना तुमच्या माध्यमातून निरोप द्या, EVM machine न घेता या सगळ्या सीटा कोल्हापूर शहरातल्या यांच्या पडणार. फक्त EVM machine बाजूला पाहिजे. यांच्या धमक नाही. EVM setup असेल तर असे 500 रवी इंगोले आले तरी 500 रवी इंगवले फेल जातील, पण EVM नसेल तर ह्या महानगरपालिकेवर आणि कोल्हापूर जिल्ह्यावर 100% शिवसेनेची मशाल पुन्हा एकदा फडकली.
सर, एक सुविधा प्रशासनाकडून झालेली नाही. अशा वेळेस स्थानिक नेते आणि शिवसेनेचे जिल्ह्याचे तडफदार नेते म्हणून याच्यापूर्वीचे आंदोलन आहे, आता याच्यामध्ये प्रशासन आपल्या आंदोलनाची दखल घेत नाही असं वाटतं का?
साहेब, 4 दिवसापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना मी निवेदन दिलं होतं. दसरा महोत्सव जर लोकवर्गणीतून होणार असेल तर ह्या राज्य शासनाला भीक लागली आहे का, असं मी त्यांना बोललो होतो. असं निवेदनातून प्रश्न विचारला. ताबडतोब शिवसेनेच्या आंदोलनाची दखल सन्मान्य पालकमंत्र्यांनी घेतली. प्रकाश आंबेडकरांनी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी बातमी दिली की दसरा महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करू. म्हणजे याला शिवसेनेचं यश म्हणाय ना. आदल्या दिवशी आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो, दुसऱ्या दिवशी लगेच पालकमंत्री सावध भूमिकेत येतात. याला शिवसेनेचं आंदोलन म्हणतात. शिवसेना ज्यावेळी रस्त्यावर उतरते त्यावेळी दखल घेतली जाते. शिवसेनेला टक्केवारी नको आहे, आमच्या पक्षाला दर्जेदार काम हवं.
साहेब.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.